श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, सरकारची आणखीन एक नवीन योजना, मिळणार 60,000 रुपये. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, सरकारी नोकरी, 10वी 12वी विद्यार्थी शिष्यवृत्ती, त्याचप्रमाणे इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांची माहिती मिळेल. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation7.com, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येतील. PDF फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात सविस्तर वृत्त. तर बघा, महाराष्ट्र शासनाने आणखीन एक नवीन योजना आणलेली आहे. त्याचं नाव आहे मुख्यमंत्री योजना दूत. या कार्यक्रमाअंतर्गत तुम्हाला 60,000 रुपये कसे मिळतील याची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघा, हा महाराष्ट्र शासनाचा अधिकृत GR आहे. 7 ऑगस्ट 2024 ला हा GR आलेला आहे. याची पूर्ण माहिती आपण बघूयात. या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री योजना दूत, असं प्रकारचं या नाव आहे. यासाठी काय करावे लागेल याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. बघा, सर्वप्रथम ही योजना जी आहे त्याचं नाव आहे मुख्यमंत्री योजना दूत. यामध्ये प्रत्येक ग्रामीण भागात ग्रामपंचायतीसाठी एक आणि शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक योजना दूत असे एकूण 50,000 योजना दूतांची निवड करण्यात येणार आहे. यासाठी तुम्हाला प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये मिळणार आहेत आणि हा करार 6 महिन्यांचा आहे. म्हणजे 10 गुणिले 6 बरोबर तुमचे झाले 60,000 रुपये, लक्षात ठेवा. त्यामुळे हे 60,000 तुम्हाला कसे मिळतील याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. याची पात्रता आणि निकष काय, तसेच फॉर्म कुठे भरायचा याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर बघा, याची निकष काय आहे, पात्रता. पहिली गोष्ट वयाची 18 ते 35, शैक्षणिक अर्हता तुम्हाला ग्रॅज्युएशन तुम्ही पाहिजे कमीत कमी, संगणक ज्ञान आवश्यक आहे, MSIT तुम्ही केले असेल. चौथा, उमेदवाराकडे मोबाईल असणं गरजेचं आहे. पाचवा, उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असणे गरजेचं आहे. सहावा, त्याचे आधार कार्ड असावे आणि त्याच्या नावाने बँक खाते संलग्न असावे. म्हणजे तुम्हाला जे काही पेमेंट येईल ते तुमचं डायरेक्ट बँकेत येणार आहे. ही पात्रता आहेत, पात्रता निकष. त्यानंतर तुम्हाला काय काय कागदपत्र लागतील ते बघा. विविध नमुन्यातील मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज. आता तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही नाना फाउंडेशन गुगलवर सर्च करा. त्यानंतर आधार कार्ड लागेल तुम्हाला. त्यानंतर ग्रॅज्युएशन केलेले तुमचे कागदपत्र, आदिवासीचा दाखला, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो आणि हमीपत्र. हमीपत्र ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामधील. मग आणखीन ऑनलाईन तुम्हाला जो फॉर्म भरताल तुम्ही, जसं लाडकी बहीण योजनामध्ये ऑनलाईन फॉर्म भरताना एक हमीपत्र यायचं, त्याच्यावर आपण टिक टिक करायचो, तसंच तुम्हाला ऑनलाईन मध्ये हा फॉर्म भरताना एक हमीपत्र येईल, तिथे तुम्हाला तो भरून द्यायचा आहे. जास्त काही कागदपत्र पण नाहीत आणि चांगली योजना आहे. प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये भेटतील तुम्हाला. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना, गरीब लोकांना फायदा होईल. आई तुळजा भवानी स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येकाला ही नोकरी मिळावी, त्याच्या घरी सुख समृद्धी शांती राहावी. तर बघा, आता यांचे कामं काय असणार आहेत.
यांचे कामं काय असणार आहेत बघा. आता ही प्रक्रिया तुमच्या जिल्हा स्तरावर होणार आहे. तुमच्या अर्जाची छाननी वगैरे होईल, त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट केलं जाईल, 6 महिन्याचा करार केला जाईल आणि 50,000 लोकांची नियुक्ती करण्यात येईल. परंतु शासनाने आणखीन एक गोष्ट सांगितलेली आहे की हे काम करताना तुम्ही कुठेही भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क तुम्ही देणार नाहीत किंवा कोर्टात तुम्ही जाणार नाहीत की मला शासनात परमनंट करा, अशा प्रकारचे ज्या सध्या काही गोष्टी होतात त्याच्यात तुम्ही कुठेही हक्क मागणार नाहीयेत. हा 6 महिन्याचा करार आहे, त्यानंतर तो वाढवला जाणार की नाही हे शासन ठरवेल. नंतर तुम्हाला करायचेत काय कामं बघा. तुम्हाला जे शासनाची जी पूर्ण माहिती असते ती लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. जसं आता लाडकी बहीण योजना आलती, तर हे पण तुम्हाला काम भेटलं असतं. तुम्ही घरी घरी जाऊन त्या प्रत्येक महिलांचे फॉर्म भरणे, त्यांची माहिती, डेटा आणि रोज जे काय काम केलेले ते शासनाला तुम्ही कळवायचं आहे. तुम्हाला एक लॅब तयार करून दिली जाईल, कम्प्युटर ऑफिस असेल त्या ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे, तिथे काम करायचं आहे आणि जे काही शासनाच्या योजना आहेत त्याचा प्रचार तुम्हाला लोकांपर्यंत घरोघरी जाऊन त्याची माहिती द्यायची आहे आणि त्यांची माहिती आपल्या तुम्हाला जो काही संबंधित लॅपटॉप असेल, कम्प्युटर असेल त्याच्यामध्ये फिल करायची आहे आणि शासनाला देखील वेळोवेळी कळवायची आहे. हे तुमचं काम आहे आणि जिल्हा अधिकारी जे असतील त्यांच्या संपर्कात तुम्हाला त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला काम करायचं आहे. याच्यामध्ये आणखीन तुम्ही जर गैरहजर असाल तर त्या दिवसाचं अनुदान तुम्हाला भेटणार नाही. त्यानंतर तुम्हाला जे काही सोपवलेलं काम आहे त्याचं तुम्ही गैरवर्तन गुन्हेगारी स्वरूपात करायचं नाही, अन्यथा तुमची जी काय आहे पोस्ट त्याच्यामधून तुम्हाला मुक्त करण्यात येईल 6 महिन्याच्या आतच, अशा प्रकारे ठळक त्यांनी सांगितलेलं आहे. तर ही अशा प्रकारची अपडेट आहे. योजना दूत नावाचा नवीन सरकारची योजना आहे. या अंतर्गत तुम्हाला 6 महिन्यासाठी 60,000 रुपये भेटतील, प्रत्येक महिन्याला 10,000. फक्त ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे, ऑनलाईन फॉर्म भरायचे आहेत आणि ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी नाना फाउंडेशन गुगलवर सर्च करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. परत भेटूयात नवीन अपडेट्सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.